होळी रे होळी पुरणाची पोळी. होळीचा सण हा पुरणपोळीशिवाय अपूर्णच असतो. होळीच्या दिवशी पुरणपोळी ही खास करून केली जाते. तर आज आपण पुरणामध्ये एक सिक्रेट पदार्थ मिसळून मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर येथे मी एक वाटी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतलेली आहे. आता ही एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी स्वच्छ अशी ही एक ते दोन वेळा धुवून घेतलेली आहे. यामध्ये साधारणतः एक चार वाटी पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर आवश्यकता असल्यास तुम्ही एक वाटी यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालू शकता. याचा आपण पाणी काढून घेणार आहोत डाळीचं, म्हणजे कटाची आमटी बनवण्यासाठी याचं पाणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राचं पाणी यामध्ये घातलं तरी देखील चालतं. तर आता यामध्ये एक चिमूटभर हळद आणि एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि झाकण घालून साधारणतः एक पाच शिट्ट्या येईपर्यंत छान अशी ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आपली डाळ शिजते तोपर्यंत येथे पुरणपोळीसाठी लागणारी कणिक आपण छान अशी मळून घेऊयात. तर येथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही थोडं निम्मं निम्मं गव्हाचं पीठ आणि मैदा घेऊ शकता, म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा येथे तुम्ही घेऊ शकता. गव्हाचं पीठ हे एकदम बारीक दळलं गेलं असलं पाहिजे पुरणपोळीसाठी. गव्हाच्या पिठापासून जेव्हा तुम्ही चपाती बनवता तर त्या बराच वेळ मऊ लुसलुशीत राहत असतील तर फक्त गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या केल्या तरी देखील चालतं. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचाभर तेल घालून थोडं थोडं पाणी घालत घालत आपण आता ही चांगली अशी कणिक मळून घेणार आहोत. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. जितका वेळ आणि जितकी जास्त तुम्ही चांगली अशी ही कणिक मळाल तितकीच पुरणपोळी ही एकदम छान होते. आता हे एकदम चांगलं असं एक पाच मिनटं मळून घेऊयात. मळून झालं की यावर थोडंसं वरतून पाणी लावायचं किंवा थोडंसं तेल जरी लावलं तरी देखील चालतं. आणि ही कणिक आपण साधारणतः एक तासभर तशीच भिजत ठेवून देणार आहोत. तर आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं पुरण तयार करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता डाळ एकदम छान अशी शिजली गेलेली आहे. डाळ एकदम मस्त शिजली गेली पाहिजे, कुठेही त्यामध्ये कण राहता कामा नये. आता ही जी काही डाळ आहे ती आपण गाळून घेणार आहोत. तर येथे एका चाळणीच्या साहाय्याने ही डाळ मस्त अशी मी गाळून घेते. त्यातले जे काही पाणी आहे ते आता सेपरेट केलं जाईल. हे सेपरेट केलेलं पाणी आहे ते आपण त्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊयात.
आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये मी जे काही आपण गाळून घेतलेली डाळ आहे ती घेतलेली आहे. त्यामध्ये एका वाटीला मी एक वाटी गूळ घातलेला आहे. आता हा चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. हळूहळू गूळ वितळेल. तर इथे तुम्ही पाहू शकता गूळ छान असा वितळलेला आहे. हळूहळू हे मिश्रण आटत येईल. तर इथे मिश्रण हलकंसं आटत आलेलं आहे. आता या स्टेजला इथे आपण दोन चमचे वेलचीची पूड घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये एक दोन ते तीन चमचे दुधावरची साय जी असते ती घालायची आहे. साय घातल्यामुळे पुरण अगदी छान बनतं आणि पुरणपोळी एकदम मस्त होते. तुम्ही जेव्हा केव्हाही पुरणपोळी बनवाल त्यावेळेला पुरण बनवताना दुधावरची साय नक्की घाला, खूप छान पुरण होतं. आता हे मिश्रण आटत आलं की आपण या पळीच्या साहाय्याने हे पुरण चेक करून पाहायचं आहे. हळूहळू आता हे मिश्रण आटत येते. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. पुरण आटत आलं की यामध्ये पळी अशा पद्धतीने पुरणामध्ये उभी धरायची आणि सोडून द्यायची. पळी जर इकडे तिकडे पडत नसेल तरी ते पुरण आपलं तयार होतं. आता नेक्स्ट स्टेपमध्ये गरम गरम पुरण आहे तोपर्यंतच आपण हे छान असं वाटून घेणार आहोत. तर इथे मी चाळण घेतलेली आहे. चाळणच्या साहाय्याने हे पुरण वाटून घेते. चाळणीच्या साहाय्याने अगदी पटापट पुरण वाटून होतं. आता हे एकसारखं थोडं थोडं करत करत आपण पुरण सगळं वाटून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर संपूर्ण पुरण इथे छान असं आपण वाटून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त असं पुरण वाटलं गेलेलं आहे. पुरण आणि कणिक ह्या दोन्हींचीही कन्सिस्टन्सी सेम असली पाहिजे. म्हणजे पुरण जर घट्ट असेल आणि कणिक जर पातळ असेल तर पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. दोन्हीचीही कन्सिस्टन्सी सेम असली पाहिजे. जर पातळ कणकेमध्ये पुरण जर घट्ट असेल तर लवकर पुरण हे सगळीकडे सरकत नाही आणि मध्येच पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. तर कणिक येथे आपण एक दोन मिनटं चांगली मळून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याचे गोळे करून घेऊयात. आता आपण याची पारी तयार करून घ्यायची आहे. कडेनं थोडंसं बारीक आणि मधी थोडंसं गुबगुबीत अशी ही पारी ठेवायची आहे आणि त्यामध्ये पुरण भरायचं आहे.
तर अशा पद्धतीने हे आपण गोळा सील करून घेणार आहोत. जे वरचं पीठ आहे ते तिथेच लावून घ्यायचं आहे. हलकंसं हाताने प्रेस करायचं आणि आता थोडंसं पीठ लावत आपण ही पोळी छान अशी लाटून घेणार आहोत. हलक्या हाताने मी आता हे प्रेस केलेलं आहे. छान आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला ही पोळी थोडीशी उचलत उचलत लाटायची आणि त्यानंतर पुरणपोळी थोडीशी मोठी झाली की पोळपाट हलवत हलवत ही आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना कडेनंच लाटत यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटत यायचं आहे, म्हणजे कडेनं बारीक आणि मध्ये गुबगुबीत अशी पुरणपोळी होते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आता आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. तवा छान असा गरम झालेला आहे आणि मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला ही पुरणपोळी छान भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी टम्म फुगलेली आहे आपली पुरणपोळी आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी होते. फक्त कणिक एकदम व्यवस्थित मळून घ्यायची आणि पुरणाची कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित ठेवली की पुरणपोळी अगदी व्यवस्थित जमते. तर आपण दोन्ही साईडने छान तूप लावून ही पुरणपोळी येथे मी भाजून घेतलेली आहे. इथे आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्हाला मी आतून दाखवते, एकदम काटोकाट पुरण पसरलेलं आहे. थोडंसं तोडताना वरखाली झालेलं आहे, समजून घ्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीच पुरणपोळी मी दोन्ही हातांनी प्रेस करते, अगदी अलगद प्रेस होते. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत गोड रेसिपींसोबत.